हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल एक झाड दिसत आहे. सो कसलं झाड आहे तर हे झाड आहे आपलं अडुळशाचं. तर अडुळशाचं झाड आहे आणि मी तुम्हाला आज त्याच्याविषयी थोडं सांगणार आहे. सो अडुळसा तुम्हाला माहितीच असेल आणि गावच्या ठिकाणी जास्त दिसतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना आता त्याला तुरेसुद्धा येतात, म्हणजे तिची व्हाईट कलरची फुलंसुद्धा येतात, ती पण गुणकारी असतात. आणि अडुळशाचा जास्तीत उपयोग केला जातो ते म्हणजे औषधांमध्ये केला जातो. त्याचा जास्ती गुणधर्म तुम्हाला माहिती असेल तर आपल्या औषधांमध्ये जे सिरप्स असतात, म्हणजे खोकल्यावरचे असेल किंवा अन्य कशावरती असेल, त्याच्यामध्ये आपल्या अडुळशाचा जास्तीत जास्त उपयोग केला जातो. आणि ही जी वनस्पती आहे किंवा ही जी औषधी वनस्पती तुम्हाला जी दिसते, हे बघा कुठपर्यंत आहे, पुढपर्यंत आहे. सो ही जी वनस्पती आहे ती आपल्या कोकणातच जास्तीत जास्त दिसते. सो आज मी त्याच त्याविषयीच तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. सो अडुळसा तुम्हाला माहितीच असेल, ही त्याची अशी लांब लचक अशी पानं असतात. सो तुम्ही बघू शकता एकदम लांब लांब अशी पानं. सो ह्याला फुलंसुद्धा येतात, व्हा व्हाईट कलरची तुरे असतात. सो आता हा महिना आहे नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान फुलंसुद्धा येतात. सो त्यांचासुद्धा आपण वापर केला जातो औषधांमध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांच्या पा पानांपासून पण रस तयार केला जातो, म्हणजे थोडक्यात सिरप तयार केलं जातं, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे थोडक्यात. सो आम्ही लहान होतो ना तेव्हा आमची आजी वगैरे आम्हाला खोकला वगैरे लागायचं लहान असताना. सो तेव्हा ती बनवून द्यायची लगेच, म्हणजे लगेच घरच्या घरी बनवून, कारण की आमच्या कुंपणीला अशी ती झाडं लावलेली आहेत लावलेली आहेत तेव्हा आम्ही पटकन असे काढून म्हणजे ते काढून बनवायची. मग मी तुम्हाला साध्यात सोपं पण सांगणार आहे. सो तुम्ही घरी बनवून तुमच्या घरी लहान मुलं वगैरे असतील किंवा तुम्हाला जर खोकला वगैरे लागला असेल तर त्यावरती पण एकदम रामबाण असा आपला काढा आहे, थोडक्यात सिरप आहे. सो दुसरी गोष्ट म्हणजे लहान मुलांना जास्ती खोकला लागतो, सर्दी होते, कफ होतो, तर आपण डॉक्टरकडे जातो आणि तिथे सिरप वगैरे देतात, तर ते सिरप तुम्ही घेऊ शकता. पण तुम्ही घरच्या घरीसुद्धा चांगल्या प्रकारचं सिरप बनवून तुम्ही लवकरात लवकर बरेसुद्धा होऊ शकता. तर आता हे कसं बनवणार, काय करणार ते ते पण मी तुम्हाला एकदम साध्या सोप्या पद्धतीत आणि एकदम मोजक्या ह्याच्यामध्ये वस्तूंमध्ये हे सांगणार आहे की कसं करायचं, काय करायचं. सो ही जी पानं आहेत ती पानं काढून आपण उकळत्या पाण्यामध्ये टाकायची चांगली. उकळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही आलं टाकू शकता. आलं टाकायचं, आलं टाकल्यानंतर थोडं गूळ टाकायचं, कारण की कडवट असतं अडुळसा हा नेहमी कडू असतो. ही जी पानं आहे तुम्हाला दिसतात त्याच्या ह्याच्यात कडवटपणा खूप असतो. तर त्याच्यामध्ये थोडं आलं टाकायचं. तुम्हाला वाटलं तुम्ही काळी मिरी पण टाकू शकता. आलं टाकलं, काळी मिरी टाकली, त्याच्यानंतर तुम्ही गूळ टाकायचा त्यात आणि चांगला कडवून काढायचा, म्हणजे किमान पाच दहा मिनटं चांगला कडवून कडवून काढायचा, जेणेकरून त्या पानांमधला जो अर्क आहे तो त्या सिरप म्हणजे त्या रस रसामध्ये उतरला पाहिजे. सो अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता आणि ते उकळून झाल्यानंतर गार होऊन ठेवायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही ते कधीही पिऊ शकता. असं अजिबात ते खराब वगैरे होऊ होत नाही, काय नाही. सो तुम्ही बॉटलमध्ये वगैरे तुम्ही ते ठेवू शकता. तर अशी छोटीशी काय म्हणतात कृती आहे. सो तुम्ही करून तुम्ही सिरप बनवू शकता एकदम घरच्या घरी आणि ऑर्गॅनिक. त्याच्यामध्ये कुठली भी कसलं काय भेसळ नाही किंवा काय नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी आपली औषधं बनतात, म्हणजे जे सिरप्स आहेत, तर त्याच्यामध्ये अडुळसाचा खूप मोठा वाटा आहे आणि जास्तीत जास्त अडुळसाचा वापर केला जातो. आणि स आत्ताच नाही तर ह्या खूप आधीपासून पण अडुळसाचं जे महत्त्व आहे, जे गुणधर्म आहे, ते पुस्तकांमध्ये सुद्धा त्या जे नोट डाऊन केलेलं आहे. सो अडुळसा खूप गुणकारी आहे आणि सगळ्यात चांगलं असं वनस्पती आहे. तुम्ही सिरियल्स वगैरे किंवा ज्या काही ॲडव्हर्टाईज वगैरे लागतात टी व्हीवर, त्याच्यामध्ये ना एखाद दुसऱ्या ॲड आयुर्वेदिकची वगैरे ॲडव्हर्टाईज असते, तर त्याच्यामध्ये तुम्ही बघा, म्हणजे तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये सुद्धा दाखवलं जातं. सो गुणधर्म त्याचे आहेतच, प्लस आयुर्वेदामध्ये सुद्धा त्याचा खूप मोठा वाटा आहे अडुळशाचा. सो तुम्ही अडुळसा बघू शकता कुठपर्यंत गेलं आहे बघा. सो ह्याला फुलंसुद्धा येतात, ह्याच्या साली साली फुलं, प्लस आता ह्या ढेऱ्या दिसतात, तो ढेऱ्यांपासून पण तुम्ही म्हणजे त्याचा जो वापर आहे तो पण केला जातो ढेऱ्यांचा. पण तुम्ही जर ढेरा कुटून पण जरी उकळवल्यात आणि ते पाणी तुम्ही सेवन केलं तरीसुद्धा होतं. सो असं आहे अडुळसा, म्हणून मी थोडक्यात तुम्हाला सांगितलं. ज्यांना कफ आहे, स एकदा सर्दी झाली की आपल्याला खोकला लागतो, खोकला लागला की मग द असं कफसारखं होतं, एकदम छाती गच्च होते. तर आपण हा उपाय करू शकता. तुम्ही घरच्या घरी अडुळसाचे झाड पण तुम्ही लावू शकता. असं काही नाही की अडुळसा बाहेर वगैरे कुठे मिळत असेल असं काही नाही. तुम्ही जर तू गावच्या ठिकाणी वगैरे आला असाल कधी तर अडुळसाचं एक जरी झाड नेलं आणि लावलं तरी होतं, पण ते थोडं मोठं होतं कारण की पसरतं सगळीकडे बघा. सो अशा पद्धतीने मी थोडक्यात थोडी माहिती सांगितली अडुळशाची आणि तुम्हीसुद्धा ट्राय करू शकता. जशी मी तुम्हाला कृती सांगितली, जास्ती काही नाही, फक्त गूळ, जर काळी मिरी तुमच्याकडे असेल तर काळी मिरी टाकायचं आणि आल्याचा चांगला आला असं ठेचून वगैरे चांगला टाकायचा आणि पाच दहा मिनटं चांगलं असं उकळवायचं, जेणेकरून फुल असा रंग ना त्याचा असा हिरवा होतो, हिरवा किंवा असा थोडा ना असा मातेरी कलरचा टाईप होतो, तर तुम्ही तसं करू शकता. तर तसं करून तुम्ही ते गार होऊन ठेवायचं आणि जेव्हा तुम्ही रात्री झोपण्याच्या आधी वगैरे ते घ्यायचं, कारण की आराम पडतो आपल्याला. आपण तुम्हाला माहिती असेल आपण गोळ्या पण रात्री घेतो, कारण की कसं आपण रात्री झोपतो त्याच्यामुळे आराम पडतो आणि त्याचा असर होतो. तर हेच तुम्ही दोन तीन वेळा जरी घेतलं तरी तुम्ही क्लिअर एकदम व्हाल, म्हणजे बरे व्हाल. सो असं आहे अडुळसा आणि एकदम गुणकारी आहे आणि खूप चांगला आहे. सो तुम्ही बघू शकता सगळीकडे. सो तुम्ही पानं बघा, ह्याच्यापेक्षा पण मोठी मोठी अशी पानं होतात ह्याची. सो मस्त गुणकारी आहे आहे अडुळसा. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असंच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.